ओम नम शिवाय. श्री पुण्येश्वराय नमहा. श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळानिमित्त श्री शिवमहापुराण कथा ज्ञानयज्ञ सप्ताहाचं आयोजन फुलसावंगी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. यावर्षी वर्ष 30वं आहे. शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर 2025 ते 5 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये होत आहे श्री शिवमहापुराण कथा ज्ञानयज्ञ सप्ताह. कथा प्रवक्ता आहेत बालकथा व्यास श्री कृष्णाजी दुबे, आंतरराष्ट्रीय कथा प्रवक्ता, अकोला. शिवपुराण कथेची वेळ आहे दुपारी 1 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत आणि स्थळ आहे पुण्येश्वर मंदिर परिसर, फुलसावंगी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ.
शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम्. दूरीकुरु मामज्ञमनाथं, दूरीकुरु मे दुरितं भो. साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम्. शिवाय नमः ॐ शिवाय नमः, शिवाय नमः ॐ नमः शिवाय. शिवाय नमः ॐ शिवाय नमः, शिवाय नमः ॐ नमः शिवाय.
श्री शिवमहापुराण कथा ज्ञानयज्ञ सप्ताहानिमित्त होणारे दैनंदिन कार्यक्रम. सकाळचे कार्यक्रम: सकाळी 5 ते 6 काकडा आरती. सकाळी 7 ते 10 या वेळात होईल ज्ञानेश्वरी पारायण. ज्ञानेश्वरी पारायण व्यासपीठ संचालक हरिभक्त परायण श्री अशोक महाराज थोरात, अमडापूर यांच्या वाणीतून श्रवण करा ज्ञानेश्वरी पारायण. सायंकाळचे कार्यक्रम: सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ होईल. सायंकाळी 8 ते 10 नामवंत हरिकीर्तनकारांची कीर्तन होईल. ती याप्रमाणे: 28 नोव्हेंबर 2025 शुक्रवारला हरिभक्त परायण श्री आनंदराव महाराज हातलेकर यांचं हरिकीर्तन होईल. 29 नोव्हेंबर 2025 शनिवारला हरिभक्त परायण वैराग्यमूर्ती श्री तानाजी बापू मुडाणकर यांचं हरिकीर्तन होईल. 30 नोव्हेंबर 2025 रविवारला हरिभक्त परायण सौ रुपालीताई सवने परतूरकर, झी टॉकीज फेम यांचं हरिकीर्तन होईल.
इंद्रायणी सांगे,
इंद्रायणी सांगे कथा योगियांची, जगता हो सावली ज्ञानेश्वर माऊली.
जगता हो सावली ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली.
1 डिसेंबर 2025 सोमवारला हरिभक्त परायण सौ रुपालीताई पाटील पवनेकर, स्टार कीर्तनकार यांचं हरिकीर्तन होईल. 2 डिसेंबर 2025 मंगळवारला हरिभक्त परायण श्री पुष्कर महाराज गोसावी पैठण, शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांचे 14वे वंशज यांचं हरिकीर्तन होईल. 3 डिसेंबर 2025 बुधवारला हरिभक्त परायण श्री प्रशांत महाराज ठाकरे, ग्रामगीताचार्य अकोला यांचा कार्यक्रम होईल. 4 डिसेंबर 2025 गुरुवारला हरिभक्त परायण श्री महेंद्र महाराज मस्के, धर्माचार्य जवळा यांचं हरिकीर्तन होईल. आणि दिनांक 5 डिसेंबर 2025 शुक्रवारला व्यसनमुक्ती सम्राट हरिभक्त परायण श्री मधुकर बाबा खोडे महाराज इसापूर यांचं काल्याचं कीर्तन होत आहे सकाळी 10 ते 12 या वेळात आणि त्यानंतर दुपारी 1 ते 4 या वेळात होत आहे महाप्रसादाचा कार्यक्रम. हा महाप्रसाद कैलासवासी विश्वासराव सटवाराव नाईक यांची स्मृतिप्रित्यर्थ नाईक परिवार फुलसावंगी यांचेतर्फे देण्यात येत आहे. शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर 2025ला होत आहे सामूहिक विवाह मेळावा. सामूहिक विवाह मेळावा होतो आहे दुपारी 12 वाजून 5 मिनिटांनी. तरी आपण सर्वांनी या श्री शिवमहापुराण कथा ज्ञानयज्ञ सप्ताहानिमित्त आयोजित सर्व कार्यक्रमाचा जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहून लाभ घ्यावा ही विनंती. आपले विनीत समस्त गावकरी मंडळी, व्यापारी मंडळ तथा पुण्येश्वर सत्संग मंडळ फुलसावंगी.
भावे वीण भक्ती, भक्ती वीण मुक्ती, बळे वीण शक्ती बोलू नये. भावे वीण भक्ती, भक्ती वीण मुक्ती, बळे वीण शक्ती बोलू नये.
भावे वीण भक्ती, भक्ती वीण मुक्ती, बळे वीण शक्ती बोलू नये.
कैसे नी दैवत प्रसन्न त्वरित, उगार आहे निवांत शिणसी वाया.
उगार आहे निवांत शिणसी वाया, उगार आहे निवांत शिणसी वाया.
सायास करीसी प्रपंच दिननिशी, हरीसी न भजसी कोण्या गुणे.
हरीसी न भजसी कोण्या गुणे, हरीसी न भजसी कोण्या गुणे.
खुशखबर, खुशखबर, आनंदाची बातमी. बंधू भगिनींनो, आपणा सर्वांना कळविण्यात अत्यंत आनंद होतो आहे की मौजा फुलसावंगी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी दिनांक 5 डिसेंबर 2025 रोज शुक्रवारला दुपारी ठीक 12 वाजून 5 मिनिटांनी भागवत सप्ताहामध्येच सामूहिक विवाह सोहळा संपन्न होणार आहे.
हा सामूहिक विवाह सोहळा व्यसनमुक्ती सम्राट हरिभक्त परायण श्री मधुकर खोडे महाराज इसापूर यांच्या उपस्थितीत त्यांच्या कृपाआशीर्वादात संपन्न होणार आहे. तरी परिसरातील जनतेने या सुवर्ण संधीचा अवश्य लाभ घ्यावा. या विवाह सोहळ्यामध्ये वधूवरांना कुठल्याही प्रकारची नोंदणी फी लागणार नाही. या विवाहामध्ये नवदाम्पत्यास अहेर स्वरूपात मणिमंगळसूत्र व जोडवे, नवरीस लग्नाचा कापड अहेर, नवरदेवास लग्नाचा कापड अहेर, गादी, कूलर, पितळी कोपर, टिफिन बॉक्स, स्टीलची टाकी, पाण्याची कळशी, देवघर, स्टीलची 5 भांडी, चप्पल व जोडे, बांगड्या, माऊलीचा फोटो, शॉल व ओढणी, स्टील बकेट, डब्बा, सिलिंग फॅन, फडे, ताट वाटी ग्लास, भिंतीचं घड्याळ, पूजेचं ताट, राधाकृष्णाची फोटो फ्रेम, घड्याळ, बेडशीट व देवाचा चौरंग हे अहेर स्वरूपात देण्यात येणार आहे. तेव्हा आपण या सामूहिक विवाह सोहळ्याला सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहून वधूवरांना शुभाशीर्वाद द्यावे. अधिक माहितीसाठी आपण संपर्क साधा. धनंजय शेळके, मोबाईल नंबर आहे 9518388210. विशाल शिंदे, मोबाईल नंबर आहे 9420039677. प्रमोद शेळके, मोबाईल नंबर आहे 9423613359. स्थळ आहे स्वर्गीय विश्वनाथ जायभाये सर सभागृह, श्री पुण्येश्वर मंदिर परिसर, फुलसावंगी.